सकल मराठा समाज चंदनझिराच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन. जातीय सलोखा, एकोपा व शांतता टिकवून ठेवण्यासाठी इफ्तार पार्टीचं आयोजन. मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिन्याचा आज 22वा रोजा असून सकल मराठा समाजाच्या वतीने चंदनझिरा येथील छत्रपती शिवाजी महाराज नियोजित स्मारक चौकात इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. शांतता टिकवणे सर्वांची जबाबदारी असून आपल्या परिसरातील शांतता, जातीय सलोखा तसेच कायदा व सुव्यवस्था टिकवून ठेवणे सर्वांची जबाबदारी आहे. हिंसा करण्याची शिकवण कोणताही धर्म देत नाही. संयम, नियंत्रण ठेवण्याची आपली क्षमता आपल्याला उपवास आणि रोजातून समजते, असे चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत यांनी यावेळी सांगितले. सायंकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी रोजा सोडल्यानंतर सर्व उपस्थितांनी अल्पोपहार घेतला. त्यानिमित्त सामाजिक सलोखा राखण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. राज्यात एकीकडे लोकसभेचे वारे वाहू लागले असताना चंदनझिरा इथे मात्र सामाजिक एकोपा, जातीय सलोखा जपण्याचा संदेश देण्यात आला. चंदनझिरा भागात एकता आणि बंधुता राखून सगळ्याच कार्यक्रमांचं आयोजन मोठ्या थाटामाटात केलं जातं आणि विशेष म्हणजे सर्वजण एकमेकांच्या कार्यक्रमात हिरिरीने सहभागी होतात. त्याच अनुषंगाने मंगळवारी सायंकाळी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, माजी नगरसेवक गणेश राऊत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह मुस्लिम बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी मनोगत व्यक्त करताना सकल मराठा समाजाचे जगन्नाथ चव्हाण म्हणाले की, आम्ही रोजा ठेवत नसलो तरी रोजेदारांचे इफ्तार करून ईश्वरांकडून पुण्य कमावण्याची संधी आम्हाला मिळाली. तर जमात इस्लाम हिंदचे सचिव अब्दुल रशीद यांनी इस्लाम आणि रोजासंबंधी उपस्थितांना उपयुक्त माहिती दिली. चंदनझिरा येथील सकल मुस्लिम समाजाने अंतरवाली सराटी इथे जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेऊन मराठा आरक्षणास पाठिंबा दर्शवला होता. आज सकल मराठा समाजाने मुस्लिम बांधवांना बोलावून इफ्तार पार्टीचं आयोजन केल्यामुळे हाफेज सय्यद नाजिम यांनी सर्वांचे आभार मानले.
सर, आज काय पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं?
आज सकल मराठा समाजाच्या तर्फे चंदनझिरातील जे आपले सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते होते, त्यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं व सदर इफ्तार पार्टीमध्ये सगळं चंदनझिरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी आजच्या इफ्तार पार्टीचा आनंद घेतलेला आहे. जातीय सलोख्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपलं चंदनझिरा आहे. असंच प्रत्येक सण असो किंवा सुखदुःखात देखील चंदनझिरा हिंदू मुस्लिम ऐक्याचं असंच दर्शन देईल अशी मी अपेक्षा बाळगतो.
सर, सध्या आदर्श आचारसंहिता चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाचे सण उत्सव साजरे होणार आहेत, जसं की रमजान ईद आहे, आंबेडकर जयंती आहे आणि रामनवमी आहे. या निमित्तानं पोलीस प्रशासनाच्या वतीने काय तयारी आहे?
सध्या आदर्श आचारसंहिता सुरू आहे. आदर्श आचारसंहितेचे तंतोतंत नियमांचे पालन करून आपले सण उत्सव सगळ्यांनी साजरे करणं अपेक्षित आहे. तसेच कायद्याने जे आपल्यावर हे घालून दिलेले नियमांचं, त्यांचं तंतोतंत पालन करून आपले उत्सव सर्व लोकांनी साजरे करावे, असे मी पोलीस स्टेशन चंदनझिराच्या वतीने आवाहन करतो.
आणि अण्णा, मला सांगा, काय पार्टीचं आयोजन करण्यात आलं हिंदू मुस्लिम मिळून?
आज आमच्या चंदनझिरा येथे सकल मराठा समाजातर्फे आमच्या मुस्लिम बांधवांना जो रमजानचा महिना चालू आहे, त्यांचे रोजाचे उपवास चालू आहे आणि यातून हा पवित्र महिना असल्यामुळे काहीतरी दानपुण्य आपल्याकडून घडावं या उदात्त हेतूने आणि हिंदू मुस्लिम ऐक्य राहावं या सर्व संकल्पनेतून आमच्या तरुण मुलांनी ही संकल्पना राबवली आणि त्यांनी आमचं मार्गदर्शन घेऊन हा कार्यक्रम राबविला. कारण अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा त्यांच्या सैन्यात जे मुस्लिम बांधव होते त्यांनी सुद्धा गड किल्ल्यावर त्यांच्या नमाजीसाठी मशिदी बांधून ठेवल्या होत्या. आता इतक्या मोठ्या राजानं जर हे केलेलं आहे तर आम्ही त्यांच्या पुढं काहीच नाही आणि हा विचार बाळगून आम्ही सुद्धा आमचं हिंदू मुस्लिमाचं ऐक्य राहावं या हेतूने आम्ही हे इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं सकल मराठा समाज चंदनझिरातर्फे.
चंदनझिराच्या वतीनं आज सकल मराठाच्या वतीनं जो इफ्तारचा कार्यक्रम ठेवला, मी सर्वात पहिले सर्व मराठा समाज आणि आमचे जे मुस्लिम बांधव आहे त्यांचा जे आज 22वा रोजा आहे, सर्वात पहिले त्यांना मी शुभकामना देतो. आज खरोखर मी आमच्या चंदनझिऱ्याचे सर्व मराठा समाजाचं अभिनंदन करतो की त्यांनी ह्या जिल्ह्यात पहिला कार्यक्रम असा आयोजन केला जो हिंदू आणि मुसलमानचा एकट्याचा कार्यक्रम केला. मित्रांनो, हे देश असा आहे आपला भावनात्मक देश आहे, म्हणून इथं गंगा जमनाची तहजीब आहे. काही फिरकापरस्त लोक असे असते की ते हिंदू मुसलमानला एक करून देत नाही, पण ते कामयाब होणार नाही. जोपर्यंत सूरज चांद आहे तोपर्यंत हिंदू मुसलमान एक राहील. एवढंच बोलून मी सर्व माझ्या मुसलमान बांधवांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो. तसंच मराठा समाजाचं पुन्हा अभिनंदन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाड़ रहेगा, फल वैसे आएंगे. चंदनझीरा मुस्लिम तरफ से जरांगे पाटिल अंतरवाली सराटी में जब बैठे थे तो चंदनझीरा मुस्लिम समाज के लोगों ने जाकर वहाँ पर पाठिंबा दिया था. ये मैं ऐसा उम्मीद करता हूँ कि सभी लोगों ने इसको नेट पर, यूट्यूब पर देखा था. आज उसी का ये सिला हमको मिला है कि हमारे सकल मराठा ने ये सोचकर कि मुस्लिम रोजदारों का, मुस्लिम रोजदारों का यहाँ पर इफ्तार का नज़्म किया जाए, ऐसा सकल मराठा ने किया. हम उनका बहुत तहे दिल से और चंदनझीरा मुस्लिम समाज की तरफ से उनका शुक्रिया अदा करते.
लोकसभेला समजा मनोज जरांगे पाटील जे आदेश दिले ते आदेश समजा मराठा बांधव संघ राहणार तुम्ही समजा मुस्लिम बांधव म्हणून?
नाही, ते आम्हाला काही ते नाही सांगायचं आम्हाला. राजकारण नाही आहे, हे प्रेम आहे.
ज्या अर्थी तुम्ही जरांगे पाटला नाव घेऊन बोलायला लागले, मग त्या अर्थी तुमच्या पाठिंबा देताय का त्यांना?
नाही, आम्ही ते माणुसकी होती त्यामुळं आम्ही गेलतो तिथं आणि काम चांगलं होतं ते, त्यामुळं आम्ही जाऊन भेटलो त्यांना. आम्ही चांगले सोबत आहे, आम्ही राजकारणी नाही.
आजचा जो कार्यक्रम झाला याच्या बाबतीत तुमच्या म्हणजे काय मतभेद काय आहे तुमच्या, प्रतिक्रिया काय आहे याच्यावर?
आजचं जे झालं आहे हे आमचे पुराणे संबंध आहे हिंदू मुस्लिम, त्यामुळं त्यांना सांगितलं, आम्ही आलो. माझं नाव हाफिज सय्यद नाझीम सय्यद जब्बार, राहणार इस्लामपुरा, चंदनझीरा, जालना.